तर नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आज बघा मी सकाळपासून सुरुवात केली, मशीन बघा स्वच्छ केली पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर मग मी मोबाईल स्टँडला लावला आणि मग ही माहीचं काही कागदपत्र ही होतं सगळं, म्हणजे ती दवाखान्याचे ही परत आणखी माहीसाठी भरपूर असं आता ती नवोदयची परीक्षा आहे, तिचा महिनाभर अभ्यास बुडला आहे, तर तिच्यासाठी आहे ना नवोदयच्या परीक्षेसाठी मला भूमिहीन दाखला लागत होता. तर त्याच्यासाठी पण म्हणजे त्याची पण कागदपत्र आहेत, तर ती एका भाऊने आम्हाला मदत केलेली आहे त्या कागदपत्रासाठी सुद्धा. तर व्हिडिओद्वारे त्यांचासुद्धा खरंच खूप खूप धन्यवाद मनापासून, कारण की माहीचं थोडंसं नडलं होतं कागदपत्राचं, आम्हाला तर काही जमीन नाही आहे त्यामुळं. तर बघा आता मी काय करते, घरातलं सगळं म्हणजे सकाळ उठल्या उठल्या माझं हे काम असतं बरं का, म्हणजे ताट आहेत ना त्याच्यावरती धुळी बसलेली असती, तर 2-3 दिवसातून माझं हे काम चालूच असतं. तर आणि ताटाच्या म्हणजे ताटाच्या कडेला पण धूळ बसलेली असते या आणि ती विचित्र दिसते लई जास्त, त्यामुळं मग मी ती धूळ पहिली साफ करत असते. गावन सुती कॉटनचं गावन माझं ठेवलेलं आहेत मी, त्याला काय करते थोडंसं पाण्यात भिजवते आणि अगोदर पुसते नंतर कोरड्या ह्याने पुसते. तर इथं शेंगदाण्याची भरणी होती बघा, शेंगदाणं आणलं होतं त्यांनी आणि रात्री आणून तसंच ठेवलं होतं, ती उशिरा आलं होतं तर रात्री आणून त्यांनी तसंच ठेवलं. म्हणून मी काय केलं, ती म्हणलं आता शेंगदाणं उठल्या उठल्या भरावं शेंगदाणं सगळं त्याच्यात, कारण की उठायला तर मला पण तसा उशीरच झाला होता, पण घरातली पहिली सगळी सकाळची कामं केली ना तर मग स्वयंपाकाला ह्याला बरं वाटतं आणि नंतरून मग काम म्हणजे असं केल्यावानी पण वाटत नाही. मग सकाळचं पहिलं घर स्वच्छ केलं का नाही मग भारी वाटतं जरा. तर मग माझी तयारी चालली बघा आता घरातलं काम करायची. तर खालचं डबंही पुसलं होतं मी कॅमेरा लावायच्या आधी. तर आता ह्याच्यात आहे ना मी सगळंही काढून ठेवलं होतं, म्हणजे कांद्याचं ह्याचं सगळं स्वच्छ करून ठेवलं होतं, दुरडी ही कांद्याची, तर त्याची टरकाला ही पिशवीतच होती, मग ती परत पिशवीत भरली आणि आता ही पिशवी मला ठेवून द्यायची, कारण की बाजाराचं ह्याचं पिशव्या ही म्हणलं तर असंच ही राहतंय. आणि ह्याच्यात पण कागदं होती, माहीचे टिकल्याचे पाकिट म्हणा ही म्हणा, म्हणजे असं कागद पडतातच, आता घर आहे म्हणल्यावर पसारा होतोच आहे, कागद होतातच आहे. आणि काय म्हणतात की ज्या घरात जास्त पसारा होतो ते घर गोकुळासारखं असतं, पण माझ्या घरात एवढा पसारा पण होतो आणि मी आवरते पण तेवढंच. तर बघा व्हिडिओ एडिटिंग करता करता थोडं काय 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 होतच असतं घरामध्ये, तर तिकडं पण लक्ष द्यावं लागतं थोडंसं. तर आता मी आले इकडं कपाटाकडे सरकत सरकत, तर आता मला कपाट पुसायचं, तर कपाट मी बघा कशी पुसते, कारण की आता वर तर आपल्याला उठून ही करायला येणार नाही, तर ह्याला थोडंसं वल्लं झालेलं आहे गाऊन, तर त्या गाऊनमध्येच मी झाडू घुसवते आणि झाडू घुसवून ती पूर्ण कपाट असं स्वच्छ करते वरून, कारण की त्याच्यावर धुळी बसलेली असती.
तर असंच करावं लागतं आहे मला. आणि मग वरती काय असलेलं तीसुद्धा खाली येतं, कारण की वरती बघितलं तुम्ही आता किती पसारा खाली पडला. सगळं त्याच्यावरच ठेवते ते, जे दिसेल त्याच्यावर ठेवतात ते. बाहेरसुद्धा तसंच असतं आणि घरातसुद्धा असंच आहे. वॉशिंग मशीनवर सुद्धा काय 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 नेऊन तिथं ठेवतात आहे, तीसुद्धा मला एक म्हणजे काढावं लागतं आहे सारखं. आणि किती पण ठेवा रोज रोज, किती पण घर आवरा, रोज रोज तेवढाच पसारा होतो या. रोज मला सकाळचं किंवा सगळं काम झाल्यावर एक तास कंप्लीट घर आवरायला लागतो, एवढा पसारा होतो घरात. तुम्ही म्हणताल हायतं तर तीनच मुंडके, पण तीनच मुंडके आहेत, पण तीन तऱ्हेचे आहेत. मी पसारा आवरायला आणि दोन मुंडके आमची पसारा करायला असते त्या. कधी कधी त्यांच्या मनाला वाटेल त्यावेळेस आवरू लागतात, नाहीतर नाही. आता बघा मी कपाट पण पुसून घेते इथं माहीचं थोडंसं म्हणजे त्याला हात लागून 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 थोडंसं तेलकट झालं आहे, तर जेवढं हाताला येते तेवढं पुसत असते. ऊनसुद्धा पडले बघा सकाळचं. आता वाजल्या ते 7:30, 7:30 वाजताच ऊन पडलं इथं मस्तपैकी असं, आणि भारी वाटलं सकाळ सकाळ. तर बघा एवढं काम करूच तरच ऊन पडलं मला. मी उठले होते 6:30 वाजता, तर मशीन डबल ताटं ही पुसूस तर सगळं नीटनाटकं ठेवूस तर मला इथं 7:30 वाजल्या. तर आता मी फ्रीजसुद्धा पुसणार आहे, जेवढा माझ्या हाताला येतो आहे तेवढा वल्या कपड्यानं, कारण की त्याच्यावरसुद्धा डाग राहतात आहे आणि वरचं जास्त माझ्या हाताला येत नाही आहे फ्रीजचंसुद्धा, तरी पण पुसते. आणि कधी कधी मला माही पुसून देते फ्रीज, जास्त करून माहीच पुसती. आणि आतलं जर धुवायचं हे करायचं असलं तर ना, आणि मला आहे ना असं लई वरती हे करावं लागतं आहे, माझ्या हातालाच येत नाही ती लवकर फ्रीजचं पुसायचं. तर बघा आता कसलं कडक ऊन पडलं आहे, एवढं मला एवढा वेळ लागतो कामाला. मी आज दाखवते तुम्हाला मला कामाला किती वेळ लागतो एका कामाला. जर तुम्ही ती काम 10 मिनटात किंवा 15 मिनटात करत असाल तर त्या कामाला मला कम्प्लिटली 1 तास लागतो. तसं पण मी माझं माझं तरी पण म्हणजे जसं होईल तसं हळूहळू सोपं जाते मला, जसं काम करत असते मी. आता मला घासायच्या ते भांडी, तर भांडी घासायच्या अगोदर मला दरवाजा उघडायचा आहे, तर दरवाजा पण उघडवते मी. आणि कचरा बघा कढीपत्ता पण फ्रीजमधला काढला, फ्रीजमधलं सुद्धा काढलं सगळं. आणि तर फ्रीजमधला कढीपत्तासुद्धा मी आता काढला, पिशवीमध्ये भरला. आणि सगळं असं हळूहळू हळू करत जावं लागतंय. आणि 2-4 दिवसाला 2-4 दिवसाला असं म्हणजे सकाळनं लवकर उठून काढावंच लागतंय मला सगळं सामान पसारा. तर बघा आता मी कडी उघडते, मला कडी तर काय उघडायला येत नाही, पण लय असं वरतीही करावं लागतंय, पाठीला ताणावं लागतं. ह्याच्यात थोडासा कचरा होता ती ठेवला होता, कारण तिकडं काय होते पाठीमागं कचऱ्याच्या डब्यात ठेवला की घुस सगळाच घेऊन जाते कचरा, त्यामुळं मग आतमध्ये घ्यावा लागतोय, नाहीतर घुस पाठीमागं बोळीत सगळ्या बोळीत कचराच करून टाकते, घाण करून टाकते. मग ती माहीचा पप्पा काय नाही तर हे करत लवकर, मला तिकडं पुन्हा जावं लागतंय. आणि आता कसं आहे पाऊस सध्या चालू आहे, तर त्या पाईपामध्ये घातलेला कपडा आहे ना मी रोज असा धुवून स्वच्छ करून ठेवत असते, कारण की त्याच्यात ना वल्या कपडा राहतो ना ती, मग वल्या कपड्यात गोमी ही बसलेल्या असते ते, आणि त्यामुळं मग मला हे ना रोज असा स्वच्छ करून ठेवावा लागतो कपडा.
पाण्यानं पिळूनच ठेवावा लागतो. तर मी ठेवत असते पाण्यानं पिळून. गोमी असतात किंवा किडंही असतात, मग त्याच्यावर पुन्हा सुकायला ह्यांनी टाकून देतात तिकडं खिडकीत. तर बघा आता मी मला कॅमेरा असा फिरवत फिरवत सगळी कामं करावं लागतात आहे. आता माझं सगळं इथलं झालं आहे घरातलं पण. आता बघा घर माझं किती स्वच्छ स्वच्छ झालं, झाडू मारून झालं आहे, सगळं झालं आहे. आता आता भांडी टाकते, म्हणजेच भांडी ठेवते आता जिथल्या तिथं सगळी. आणि भांडी पण नाही का, म्हणजे मला आहे ना भांडी असं पाणी गाळायला काहीच नाही भांड्याला, आणि मी गाळू पण शकत नाही त्याचं. ती पाणी गाळायची असते ना, एक चाळण असती, म्हणजे जाळीसारखीच असती भांड्याची जाळी, त्याच्यात भांडी ठेवतात, पण तसं ठेवताच येत नाही मला, पाटीत ठेवावं लागते, त्यामुळं पाणी राहतच आहे भांड्यांना थोडं तरी, त्यामुळं मग डाग पडतात आहे पाण्यावर. तरी पण मी सगळी कोरडी झाल्याच्या नंतरच भांडी रॅकला लावत असते, तशी लावत नाही. आणि बरेच जण, बऱ्याच सगळ्या ताई म्हणतात की कोमलताई भांडी स्वच्छ असतात. मला भांडी म्हणजे स्वच्छ जर असली ना तरच घरात करमतं. डबं स्वच्छ असलं, भांडी सगळी स्वच्छ असली, घर स्वच्छ असलं तरच मला घरात करमतं, नाही तर मला असं लई उदास उदास वाटतं आणि माझी चिडचिड जास्त होती मग घरात घाण जास्त झाली का. त्यामुळं तर ह्याच्यात मी गव्हाचं पीठ ठेवलं होतं, गहू आणलं होतं त्यांनी दळून. 2 दिवस झाले व्हिडिओ काय आलं नव्हतं माझं, तर सॉरी, कारण की मी काल गाण्याचा व्हिडिओ टाकला होता, परवा काही नेटवर्क नव्हतं जास्त आणि काल थोडीशी तब्येत खराब होती माहीची, त्यामुळं मी व्हिडिओ टाकू शकले नाही. मला घरात पण वेळ द्यावा लागतो, त्यामुळं व्हिडिओ काय टाकू शकले नाही. तर चला आता झाडू मारते थोडासा आणखीन, इथं थोडंसंही झालेलं आहे. आणि मला आहे ना चौकून सगळीकडून सकाळ सकाळ झाडू मारला तर सकाळ सकाळ बरं वाटतं. तसं तर परत घरातून 2-4 बाऱ्या तर होतोच झाडू मारून. आणि आणखीन पण प्रश्न विचारतात मला ताईसाहेब सगळ्या की कोमलताई माही आणि माहीचे पप्पा बरे आहेत का? तर हो, आता दोघं पण बरी आहेत. माहीचे पप्पा आता रिक्षावर पण जातात आहे, पण थंडीचा थोडासा त्रास होतोय त्यांना, जातात रिक्षावर. तर काय करणार, म्हणजे घरातलं तर थोडं तर बाजार हाटाचं तर भागलं पाहिजे म्हणून ती जातात रिक्षावर. आणि म्हणतात तेवढंच आलं 200-300 रुपये तरी बास झाला आपल्याला. आणि येतात म्हणजे लवकर येतात घरी, आता जास्त वेळ थांबत नाही. तर त्यांनी तोपर्यंत माझं घर ही झाडूस तर सगळं करूस तर तोपर्यंत त्यांनी कपड्याच्या बाहेरच्या घड्या घालून आणल्या आणि आतमध्ये ठेवल्या. ज्याचे त्याला कामं वाटून आहेत त्यामुळं काही टेन्शन नसतं. आणि मी आहे ना काय करते, झाडूमध्ये सगळं लोटांगण घेतच लावत असते आणि मग तिकडं सगळं कोपऱ्यात गेल्यावर उचलत असते मी. तिकडं कचरा का नेते, कारण की ती तिकडं आहे ना कचऱ्याची पिशवी असते, त्यामुळं कचरा तिकडं नेते, उलटा न्यावा लागतो. पहिलं मी इकडं नेत होते दरवाजात, आता इकडं नेते दरवाजात. तर बघा आता कसं स्वच्छ वाटायला लागले आणि छान वाटतंय. म्हणजे की मस्त सकाळ सकाळ आणि मग नंतरून स्वयंपाक करायचा. तर स्वयंपाकाला बघा आता मला किती वाजतात आहे तुम्ही. मी उठायला तर उशीर झालता, तरी पण घरातलं सगळं आवरलं आणि आता बघा स्वयंपाकाला किती वाजतात, उशीर होणार आहे स्वयंपाकाला सुद्धा माझ्या. मी तुम्हाला फक्त माझं सकाळचं झाडून आणि भांडीच दाखवली, अजून मला लई काम दाखवायचं होतं सगळं, पण एवढा व्हिडिओ होईल ना 20-30 मिनटाचा होईल व्हिडिओ, आणि पळवून पळवून सुद्धा व्हिडिओ माझा 20-30 मिनटाचा होणार आहे. तर त्यामुळं व्हिडिओ तुम्हाला माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा. शेअर नाही केलं तरी सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आपण लाईव्हला तर मी येतच जाईल आता, म्हणजे काहीतरी 2-4 दिवसातून असं घेत जाईल किंवा आठवड्यातून तरी लाईव्ह घेत जाईल मी. तर लाईव्हलासुद्धा या आपल्या गप्पा मारायला. तर माहीच्या पप्पाने आता सगळं आणून ठेवलं आहे, माझंसुद्धा सगळं झालं आहे, आता राहिले फक्त भांडी घासायची. तर तेवढी भांडी घासून घेते आणि इथंच व्हिडिओला एंड करते, कारण की मेमरी मोबाईलची फुल भरलेली आहे व्हिडिओनं. तर त्यामुळं बाय सगळ्यांना. आणि माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कामाला किती वेळ लागतो आणि बघा मला कामाला किती वेळ लागतो आहे. 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मी माझं अख्खा दिवस नाही दाखवू शकत, तर त्यासाठी सॉरी. चला तर मग बाय आणि भेटते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.
बघा माझी आता सगळी सगळी तयारी झाली घरातली,
हा, दात घासलं का? हा, नाही ना?
सगळं जिकडलं तिकडं ठेवलं, इकडचं पण बघा.
काय उरक की मग.
आणि इथं पोह्याचं सगळं काढून ठेवलंय सामान मी. आता मी जाते आंघोळीला, आता आंघोळ करून येते, महिला नाश्ता करून देते पहिला. तर तोपर्यंत बाय.